श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा अध्याय आहे 21वा, भाग दुसरा. ऐकोनी तियेचे वचन, ओळखून भावमन, सांगे बुद्धी तिये सज्ञान, उपाय यासी करी आता. विश्वास केला श्रीगुरुसी, पुत्र लाधला पर्णायुषी, जरी आला मृत्यू त्यासी, घेहुनी जाय गुरुस्थाना. जेथे लाधला तुझवर, तेथे ठेवी कलेवर, पंचगंगा कृष्णातीर, औदुंबर वृक्षास्थळी. ऐसे वचन ऐकोनी, विश्वास झाला तिचे मनी, पाठी शव बांधोनी, घेहुनी गेली औदुंबरा. जेथे होत्या गुरुपादका, आफळी शिरते बालिका, रुधिरे भरल्या त्या पादुका, आक्रोशे रडे ती नारी, समस्त शोकाहुनी अधिक. साहवेना पुत्र शोक, क्षयरोग तोची एक, माता पितया मृत्यू मूळ, ऐसे करिता झाली निशी. विप्रमागती प्रेतासी, म्हणती आक्रोश काहू करीसी, संस्कारोनी जाऊ आता. मनुष्य नाही अरण्यात, केवी राहू जाऊ म्हणत, जळू देवो आता प्रेत. आहो कर्कशा म्हणे ती ज्ञाती, काही केलिया नेदी प्रेत, आपणासवे जाळा म्हणत, पोटी बांधोनिया प्रेत, लोळतसे पादुकावरी. म्हणती विप्रज्ञाती लोक, राहो नये राणी एक, तस्कर बाधा होईल देख, जाऊ आता घरासी. जाऊ स्नान करोनी, उपवास होय आजच्या दिनी, प्रांतकाळी येऊनी दहन करू म्हणताती. आजीचे रात्री प्रेतासी, सुठेल वास दुर्गंधीसी, देईल आपोआप दहनासी, त्रासून जाना कर्कशा. म्हणोनी निगती सकळ लोक, राहिले तेथे जननी जनक, प्रेत देखोनी करीती शोक. झाली रात्री परियेसा, निद्रा नाही दिवस दोनी, शोक करीती जनक जननी. तीन याम योता होता रजनी, झोप आली तियेसी, देखतसे सुषुप्तीत, जटाधारी भस्मोद्धलित, व्याघ्रचर्मे परिधानित, रुद्राक्ष माळा सर्वांगी, योगदंड त्रिशूळ हाती, आले औदुंबरा प्रती. काहो शोक करीसी सती, आक्रोशनी आम्हावरी, काय झाले तुझिया कुमारा, करू त्यासी प्रतिकारा, म्हणोनी देतो अभय करा. भक्तवत्सल श्री गुरु भस्म काढुनी प्रेतासी, लावितसे सर्वांगासी, मुख पसरी म्हणे तियेसी, वायुपुर करू म्हणे, प्राण म्हणू वायू जाण, बाहेर गेला निघून, घातला मागुती आणून, पुत्र तुझा जिवंत होय. इतुके देखोनी भयचकित, झाली नारी जागृत, म्हणे आपणा कैसी भ्रांत, पडिली असे प्रेतावरी.
जे का वसे आपुले मनी, तैसेची दिसे निद्रा स्वप्नी. कैचा देव नरसिंह मुनी, भ्रांती आपणा लागली असे. आमुचे प्रारब्ध असे उणे, देवावरी बोल काय ठेवणे. अज्ञान आम्ही मूर्खपणे, श्रीगुरु बोल काय. येणे परी चिंता करीत, तव प्रेतासी झाले चेत. सर्वांगही उष्ण होत, सर्व संधी जीव आला. म्हणे प्रेत काय झाले, किंवा भूत संचारले. मनी भय उपजले, ठेवी काढोनी दूर परते. सर्व संधीसी जीव आला, बाळ उठोनी बैसला. म्हणे क्षुधा लागली मला, अन्न दे की म्हणे माते. रुदन करीतसे तये वेळी, आला कुमार माते जवळी. स्तन घालिता मुख कमळी, क्षीर निघे 32 धारा. संतोष भय होऊनी तियेसी, संदेह वाटे मानसी. कडे घेऊनी बाळकासी, गेली आपुल्या पतीजवळी. जाग्रत करोनी पतीसी, सांगे वृत्तांत तयासी. पती म्हणे तियेसी, ऐसे चरित्र श्री गुरुचे. म्हणोनी दाम्पत्य दोघे जण, करोनी औदुंबरी प्रदक्षिणा. साष्टांग नमुनी चरणा, नाना परिस्तोत्रे करीती. जय जयाजी वरदमूर्ती, ब्रह्म विष्णू शिवयती. भक्तवत्सल तुझी ख्याती, वासना पहासी भक्तांची. तू तारक विश्वासी, म्हणोनी भूमी अवतरलासी. अशक्य तू ते वर्णयावयासी, क्षमा करणे स्वामिया. बाळ जैसे का कोपेसी, निष्ठुर बोले मातेसी. तैसे अविद्या मायापाशी, तुम्हा निष्ठुर बोलिलो. सर्वस्वी आम्हा क्षमा करणे. म्हणून घालिती लोटांगणे, विनवोनिया करुणावचने. गेली स्नानासी गंगेत, स्नान करोनी बाळकासहित. धुती झाली पादुकांचे रक्त, औदुंबरा स्नपन करीत. लाविती दीप तये वेळी, पूजा करीती भक्तींसी. मंत्रपूर्वक विधीसी, शमीपत्र कुंज कुसुमेसी. पूजा करीती परियेसा. निरांजन तये वेळा, करीती गायन परिबळा. अति संतोषे ती बला, भक्ती भावे स्तुती करीत. इतुके होय तो गेली निशी, उदय झाला दिनकरासी. संस्कारू म्हणोनी प्रेतासी, आले विप्रज्ञाती सकळ. तव देखती कुमारासी, विस्मय झाला सकळिकासी. समाधान करीती हर्षी, महा आनंद वर्तला. ऐसा श्री गुरुनाथ महिमा, अखिल लोक लाधले कामा. एकेकाची सांगता महिमा, विस्तार होईल बहुकथा. पुत्र प्राप्ती वांजेसी, स्त्री प्राप्ती दारिद्र्यासी. आरोग्य होईल रोगियासी, अपमृत्यू न ये जाना. सिद्ध म्हणे नामधारका, स्थान महिमा ऐशी एका. अपार असे सांगता देखा, साधारण निरोपिले. तया औदुंबरा तळी, श्रीगुरु वसे सर्व काळी. काम्य होत तात्काळी, आराधिता नर हरिसी. भाव असावा आपुले मनी, पूजा करावी श्री गुरुचरणी. जोजी वासना ज्याचे मनी त्वरित होय परियेसा. हृदयशूळ गंडमाळ अपस्मार रोग सकळ परिहरती तात्काळ. श्री गुरु पादुका अर्चिता जो असेल मंदमती बधिर मुका पांगुळ रक्ती औदुंबरी सेवा करीती सदेह होय सत्य माना. चतुर्विध पुरुषार्थ तेथे होय निश्चित प्रत्यक्ष वसे श्री गुरुनाथ औदुंबरी सनातन. तया नाव कल्पतरू प्रत्यक्ष जाना औदुंबरू. जे जे मनी इच्छिती नरू साध्य होय परियेसा. किती वर्णू तेथील महिमा सांगता अशक्य असे आम्हा. श्री गुरु सरस्वती नामा प्रख्यात असे परियेसा. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारोन. भक्तिपूर्वक ऐकती जे जन सकलाभीष्टे पावती. म्हणोनी सरस्वती गंगाधर सदा श्री गुरुचरणी स्थिर. उतरवी पैल पार इह सौख्य परगीत. इथे श्री गुरुचरित्रामृत गुरु महात्म्य परमामृत विप्रपुत्र संजीवनामृत निरोपिले असे येथे. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्ध नामक धारक संवादे बालसंजीवन नाम. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.